नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी मस्त रसरशीत असा नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात बनवणार आहोत. अगदी दाणा आणि दाणा मोकळा दिसेल आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम असा नारळी भात आज आपण बनवणार आहोत. नारळी पौर्णिमा आणि नारळी भात याचं एक विशेष अतूट असं नातं आहे, हे आपल्याला माहीतच आहे. चला तर मग जास्ती वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. ह्या वाटीने मी 2 वाट्या बासमती तांदूळ घेतलेले आहे. बासमती घेतल्यामुळे काय होतं, अगदी दाणा आणि दाणा मोकळा होतो, भात अजिबात चिकट होत नाही. आता हा तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा जो तांदूळ आहे हा मी कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेते आहे. तर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे भात शक्यतोवर मोकळा करायचा, त्यामुळे तांदळाला अगदी जेवढा हवं आहे तेवढंच पाणी आपण घालून घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण थोडं जरी खालीवर झालं तरीसुद्धा हा भात चिकट होऊ शकतो. तर मी 2 वाट्या बासमती तांदळासाठी 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता हा 1 वाटी नारळ आहे, हा फोडून काढून घेतलेला आहे. आता ह्याला मी किसणीच्या साहाय्याने व्यवस्थित किसून घेणार आहे. तर तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही याची साल देखील काढू शकता, पण मी याची साल काही काढलेली नाही आहे. तसंच नारळ मी किसून घेते आहे. असं लांब लांब किसल्या जाईल ह्या पद्धतीने हे नारळ आपल्याला व्यवस्थित असं किसून घ्यायचं आहे. जेवढं नारळ जास्त तेवढा नारळी भात खायला छान होतो. तर ह्या पद्धतीने मी एक नारळ व्यवस्थित तेथे किसून घेतलेला आहे. पूर्ण अख्ख्या एक नारळाचा वापर इथे करणार आहोत. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता साधारणपणे 3 शिट्ट्यामध्ये हा भात मी शिजवून घेतलेला आहे. हा एका पसरट भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि याला थंड करून घेणार आहोत. भात थंड झाला की साधारणपणे 2 वाट्या तांदळासाठी 2 वाट्या साखरेचा वापर आपण इथे करणार आहोत. अतिशय अचूक असं प्रमाण आहे. भात खूप जास्त गोड होत नाही किंवा पानसटही होत नाही. आता ही साखर ह्या भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर ही प्रोसेस अजिबात स्किप करायची नाही. ह्यामुळे भाताला खूप छान चव येते आणि भात अगदी रसरशीत होतो. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी केशरी कलरचा फूड कलर वापरत आहे. तर तुम्हाला जर फूड कलर घालायचा नसेल तर तो तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही केशर देखील यामध्ये घालू शकता, पण मी केशरी कलर वापरते त्यामुळे भाताला खूप सुंदर असा कलर येतो.
आता एक
पॅन घ्यायचा, त्या पॅनमध्ये तूप घालून घ्यायचं आहे.
ह्या पद्धतीने साधारणपणे मी 1 चमचा तूप घातलेला आहे आणि ह्या तुपामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स परतून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला वाटेल ड्रायफ्रूट्स का परतून घ्यायचे, तर ही स्टेप देखील तितकीच महत्त्वाची आहे. ड्रायफ्रूट्स परतून घेतल्यामुळे याचा एक वेगळाच क्रंच खाताना लागतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुपात परतल्यामुळे ह्याची चव अगदी खायला मस्त लागते. त्यामुळे ही स्टेप आपल्याला अजिबात स्किप करायची नाही आहे. मध्यम आचेवर सोनेरी रंगावर येईपर्यंत हे ड्रायफ्रूट्स आपल्याला परतून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये मी काजू, बदाम घातलेले आहेत. तुम्ही किशमिश देखील ॲड करू शकता, चारोळी किंवा पिस्ता देखील घालू शकता. तर जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित असे सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत. आता याला मी एका प्लेटमध्ये किंवा वाटेमध्ये काढून घ्यायचं आहे. ह्याचा क्रंच जो येतो, दाताखाली आल्यानंतर जो क्रंच लागतो तो खायला खूप मस्त लागतो. आता ह्याच तुपामध्ये आपण पुढची प्रोसेस करून घेणार आहोत. तर तूप अगदी छान गरम झालेलं आहे. आता ह्या तुपामध्ये मी साधारणपणे 3 ते 4 लवंगा आणि 5 ते 6 विलायच्या घातलेल्या आहेत. आता ह्या छान फुलू द्यायच्या आहेत. विलायची आणि लवंग तुम्ही बघू शकता मस्त फुललेली आहे. आता किसलेला जो नारळ आहे तो सोनेरी रंगावर येईपर्यंत, खरपूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. ह्यामुळे काय होतं, भाताला एक वेगळीच चव येते, वेगळाच खमंगपणा येतो. त्यामुळे ही स्टेप देखील तितकीच महत्त्वाची आहे. नारळ जेवढा छान परतला जाईल आपला नारळी भात खायला तेवढा मस्त लागेल. तर गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, नाहीतर नारळ करपू शकतो. मोठ्या गॅसवर अजिबात परतायचा नाही आहे. ह्याचा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे आणि नारळ परतल्यामुळे यातलं मॉइश्चर देखील कमी होतं, त्यामुळे भात अजिबात चिकट होत नाही, अगदी मस्त मोकळा फडफडीत होतो. आता कलर देखील बदलला आहे, याचा वास देखील मस्त असा सुटलेला आहे आणि बऱ्यापैकी नारळ परतल्या गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा नारळ अजून 1-2 मिनिटभर आपण परतून घेणार आहोत आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करणार आहोत. तर हा फूड कलर घातलेला जो भात आहे तो ह्या परतलेल्या नारळाच्या कढईमध्ये आपण घालून घेणार आहोत. आता जरी हा भात तुम्हाला थोडासा पातळ वाटत असेल, याच्यात पाक झालेला दिसत असेल, तरी देखील हा व्यवस्थित परतल्यानंतर अगदी मोकळा फडफडीत होतो, अगदी दाणा आणि दाणा मोकळा होतो आणि खायला म्हणाल तर खूप छान लागतो. तुम्हाला अजून एक सिक्रेट टिप सांगायची तर ती म्हणजे हा नारळी भात आज करायचा आणि उद्या खायचा. शिळा झाल्यानंतर तर याची चव अगदी अप्रतिम लागते. करतानाच थोडासा जास्त करायचा म्हणजे दुसऱ्या दिवशी हा भात आपल्याला उरवून खाता येईल. तर आता ह्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
हा नारळ व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे आणि साखरेचा पाक देखील मस्त झालेला आहे. आता आपण याची थांबून थांबून वाफ काढून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, भातामध्ये साखर व्यवस्थित मिक्स होईल आणि भात खूप चवीला मस्त लागेल. आता 2 मिनिटभर याच्यावर झाकण ठेवायचं आणि याची व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे. ह्यामुळे काय होईल, भात छान आळून येईल आणि ह्यातलं जे पाकाचं प्रमाण आहे ते कमी होईल. आता 2 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता साईडने थोडासा भात रसरशीत दिसतोय, पण अजून 2 मिनिटभर आपण वाफ काढून घेतल्यानंतर हा भात व्यवस्थित तयार होईल. आता जरी हा भात थोडा लपलपीत वाटत असला तरी देखील अजून एक 2 ते 3 मिनिटभर वाफ घेतली की हा व्यवस्थित तयार होतो. तर तुम्ही बघू शकता फूड कलरमुळे अतिशय सुंदर असा टेम्पटिंग हा भात दिसतोय आणि आपण तूप देखील खूप जास्त याच्यामध्ये ॲड केलेलं नाही. अतिशय कमी प्रमाणामध्ये तूप घालून देखील भात खायला खूप मस्त लागतो. तर आता हे सगळं परत एकदा आपण हलवून व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. बासमतीमुळे भात अगदी शिजून छान लांब लांब झाला आहे, त्यामुळे दिसायला देखील खूप सुंदर दिसतोय. आता काय करायचं, मी 2 मिनिटाची वाफ काढून घेतली आणि ह्यामध्ये आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने आणि ड्रायफ्रूट्स भातामध्ये व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर पुढची प्रोसेस आहे ती म्हणजे वेलची पावडर घालून घ्यायची. तर तुम्हाला तर माहीत आहे कुठलाही गोडाचा पदार्थ करायचा म्हणजे त्याच्यामध्ये विलायची पावडर ही तर हवीच. तर विलायची पावडर आपण घालून घेणार आहोत. विलायची पावडर घालताना माझ्याकडून व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्हाला वेलची पावडर घालताना दिसणार नाही आहे, पण तुम्ही तसं करू नका, वेलची पावडर आठवणीने घाला, त्यामुळे भाताला खूप छान चव येते. तर अतिशय रसरशीत असा हा नारळी भात बनवून तयार झाला आहे. खायला तर एवढा अप्रतिम झाला होता की तुम्हाला काय सांगू. तर ह्याच पद्धतीने तुम्ही देखील नारळी भात बनवा किंवा तुमची पद्धत कुठली आहे ते मला कमेंट करून सांगा. नारळी भात बनवताना तुम्ही साखर घालता की गूळ घालता ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असा भात झालेला आहे. आता मी तुम्हाला चमच्याने व्यवस्थित दाखवते, त्यानंतर आपण याला प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. मी आधी सांगितल्याप्रमाणे नारळी पौर्णिमा आणि नारळी भात हे एक अगदीच भावनिक म्हणजेच इमोशनल कॉम्बिनेशन आहे. तर बघू शकता कसा रसरशीत भात दिसतोय ते. तुमच्या देखील तोंडाला नक्कीच पाणी सुटलंय. रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.